नमस्कार. कधीकधी मैत्रीमध्ये किंवा नात्यांमध्ये अशी एक वेळ येते जिथे मदत करणं आपल्याला आपलं कर्तव्यच वाटतं. पण कधी विचार केलाय का की एका साध्या सहीमुळे किती मोठं आर्थिक संकट ओढवू शकतं? चला, आज याच एका सहीमागे लपलेला धोका जरा नीट समजून घेऊया.
ही विनंती खूप ओळखीची वाटते, नाही का? अरे यार, मित्राने लोन घेतलंय, फक्त एका सहीची गरज आहे, असं भावनिक आवाहन झाल्यावर नाही म्हणणं खरंच खूप कठीण होऊन बसतं. आणि याच क्षणी नकळतपणे एका मोठ्या आर्थिक जबाबदारीची सुरुवात होते.
तर मग गॅरंटर किंवा जामीनदार होण्याचा खरा अर्थ काय आहे, ते जरा कायद्याच्या आणि बँकेच्या भाषेत समजून घेऊया.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर गॅरंटर म्हणजे अशी व्यक्ती जी कर्जदाराने कर्ज फेडलं नाही तर ते कर्ज फेडण्याची कायदेशीर हमी देते. म्हणजे बँकेच्या लेखी कर्जदार आणि गॅरंटर यांच्यात काहीही फरक नसतो, ते एकाच तराजूत तोडले जातात.
आता बघा, इथेच तर खरी गंमत आहे. अनेकांना काय वाटतं की ही फक्त एक फॉर्मॅलिटी आहे, एक कागदी सोपस्कार आहे. पण वास्तव हे आहे की गॅरंटर म्हणून सही केल्यावर त्या संपूर्ण कर्जासाठी कर्जदाराइतकीच, म्हणजे 100% समान जबाबदारी आपल्यावर येते.
आत्तापर्यंत सगळं काही आलबेल वाटतं, बरोबर? पण खरी कहाणी सुरू होते तेव्हा, जेव्हा मित्र किंवा नातेवाईक कर्जाचे हप्ते भरायचं थांबवतात. मग काय होतं? जरा विचार करा, जर मित्राने किंवा नातेवाईकाने हफ्ते भरणं बंद केलं तर मग काय होतं? मैत्री, नाती सगळं बाजूला राहतं आणि बँकेची कायदेशीर कारवाई सुरू होते. आणि बँक सगळ्यात आधी कुणाला पकडते, तर गॅरंटरला.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये? बँक थेट आपल्या खात्यातून पैसे वसूल करू शकते. हो, कर्जदाराला नोटीस जाईल जाणार नाही, पण बँक गॅरंटरच्या खात्यातून पैसे कापून घेऊ शकते. आणि समजा खात्यात पैसे नसतील तर मग काय? तर बँक थेट मालमत्तेला हात घालते. म्हणजे आपलं घर, गाडी, जमीन काहीही जप्त करण्याचा अधिकार बँकेकडे असतो. विचार करा मित्रांनो, मित्राला मदत करायला गेलो आणि स्वतःच्या घरादारावर वेळ आली. किती भयानक आहे.
पैशाचं नुकसान तर होतंच, मालमत्ताही जाऊ शकते. पण या सगळ्यापेक्षा एक मोठं आणि कायमचं नुकसान होतं, ज्याकडे आपलं लक्षच जात नाही. ते म्हणजे आपला CIBILScore.
जेव्हा कर्जाचे हप्ते थकतात ना, तेव्हा फक्त पैसे जात नाहीत, त्याचा थेट फटका आपल्या CIBIL स्कोरला बसतो. म्हणजे चूक एकाची आणि शिक्षा दुसऱ्याच्या आर्थिक भविष्याला, असं काहीसं होतं. उदाहरणार्थ, समजा गॅरंटर होण्याआधी आपला CIBILScore 780 होता, एकदम उत्तम, म्हणजे कर्ज वगैरे सहज मिळण्यासारखी परिस्थिती.
पण मित्राने कर्ज थकवताच हाच स्कोर धाडकन 550वर येऊन आदळतो. आता बघा, दुसऱ्याच्या चुकीमुळे आपली आर्थिक पत कशी एका क्षणात धुळीला मिळते.
आता खराब CIBIL स्कोरचा परिणाम काय? सरळ आहे. भविष्यात स्वतःसाठी घर किंवा गाडी घ्यायची असेल तर कर्ज मिळणार नाही. मिळालंच तर व्याजदर इतका जास्त असेल की नको वाटेल. साध्या क्रेडिट कार्डसाठी सुद्धा अर्ज नाकारला जातो. थोडक्यात काय, तर आर्थिक जगात आपली पतच राहत नाही.
चला, आता पुढे जाऊया.
या सगळ्यावर एक मार्मिक सल्ला आहे. तो थोडा विनोदी वाटेल, पण त्यातलं सत्य खूप खोल आहे.
मित्रासाठी जीव द्या, पण जामीन राहू नका. कारण जीव एकदाच जातो, पण जामीन राहिलात तर बँक तुमचा जीव वारंवार घेते. बघा, हा विनोद असला तरी या एका वाक्यात सगळं सार आलेलं आहे. भावनेच्या भरात घेतलेला एक निर्णय आयुष्यभराचा मनस्ताप कसा देऊ शकतो, हेच यातून दिसतं.
आणि आता या विश्लेषणाच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. याकडे कृपया नीट लक्ष द्या. या चॅनलवर दिलेली सर्व माहिती फक्त आणि फक्त शैक्षणिक आणि आर्थिक साक्षरतेच्या उद्देशाने आहे. आम्ही SEBI रजिस्टर्ड आर्थिक सल्लागार नाही. त्यामुळे कोणताही आर्थिक निर्णय घेण्याआधी आपल्या आर्थिक सल्लागाराशी नक्की बोला.
तर मग पुन्हा एकदा तोच प्रश्न, त्या एका सहीची खरी किंमत काय आहे? मैत्री, नाती जपताना आपलं आर्थिक स्वातंत्र्य, आपली मानसिक शांतता पणाला लावणं योग्य आहे का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारलाच पाहिजे.